नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासा, एज्युकेशनल काउन्सिलर, आपल्या या शैक्षणिक उपक्रमामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण जवाहर नवोदय विद्यालय संदर्भात प्रवेशाच्या संदर्भात बोलत आहोत. याच विषयात आपण थोडंसं पुढे कंटिन्यू करतोय. सगळ्यात महत्वाची एक मी शेवटी टीप देणार आहे. विषय असा आहे की मुलं नेमकं काय विचार करतात, पालक आणि शिक्षक. आपल्या मुलांना आपण शाळेमध्ये पाठवतो, आपल्या मुलांना आपण ट्युशनला पाठवतो, नवोदयच्या तयारीसाठी सुद्धा आपण जे काय आवश्यक आहे पालक म्हणून आपण ते सर्व काही करत असतो. पण नेमकं आम्ही आमच्या मुलांना काय प्रोव्हाइड करतोय, आमच्या मुलांशी काय बोलतोय, यापेक्षा सगळ्यात महत्वाचा विषय आहे की तो मुलगा, तो पाल्य, तो विद्यार्थी, त्याचा विचार काय चालू आहे, सेल्फ टॉक, तो काय समजतोय, तो स्वतःशी काय बोलतोय, यावरच त्या मुलाचं यश अवलंबून आहे, हे पालकांना समजणं समजणं गरजेचं आहे. तर या संदर्भात मी शेवटी तुम्हाला एक टिप देणार आहे, त्यामुळं हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, हे जे आपलं prakashcounsellor जे चॅनल आहे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून मला पण थोडंसं उत्साह आणि मोटिवेशन मिळेल. मॅक्झिमम लोकांच्या पर्यंत, प्रत्येक पालका पालकांच्या पर्यंत हा व्हिडिओ पोचू दे. ज्या लोकांना या परीक्षेची माहिती नाही, या उपक्रमाची माहिती नाही, त्या सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत हे शेअर करा, त्यांना आवर्जून सांगा. आज दरवर्षी जर आपण ॲव्हरेज काढलं, आपल्या जिल्ह्याची लोकसंख्या किती आहे आणि या परीक्षेला किती विद्यार्थी बसतात, विद्यार्थ्यांची संख्या एकूण किती आहे, पाचवीला बसणारे, समजा आपला हा सांगली जिल्हा आहे, या सांगली जिल्ह्यामध्ये एकूण पाचवीला परीक्षेला बसणारे विद्यार्थी किती आहेत आणि प्रत्यक्षात विद्यार्थी किती आहेत, तुमच्या लक्षात येऊन जाईल की अजून बहुतांशी लोकांना हा केंद्र सरकारचा जो उपक्रम आहे या संदर्भात माहितीच नाही. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही मॅक्झिमम लोकांच्या पर्यंत शेअर करा. नक्की सगळ्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की नेमका अभ्यासक्रम काय होता आणि नेमकं रिझर्वेशन सिस्टम कशी आहे या संदर्भात जाणून घेतलं. त्याच्याबरोबर अजून काही समथिंग पॉइंट्स आहेत, त्या विषयावर आपण या विषयामध्ये बोलणार आहोत. ओम सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांती शांती शांती. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण जे काही राहिलेले मुद्दे आहेत त्या संदर्भात या विषयामध्ये आपण बोलणार आहोत. तर सुरुवातीला आपण त्या निसर्गाला एक आव्हान केलं, माझं गुरु आणि शिष्य दोघांचं तू रक्षण कर, कारण का शिक्षकांचा पण रोल महत्वाचा आहे, विद्यार्थ्यांचा रो-, रोल महत्वाचा आहे, पालक हे मुलांचे गुरुच आहेत. तर त्यामुळं आज आपण ह्या विषयामध्ये थोडंसं चिंतन करण्याचा प्रयत्न करतोय. केवळ मुलांचा फॉर्म भरणे, मुलांना परीक्षेला बसवणे हा इतपत विषय पुरेसा नाहीये. सगळ्यात महत्वाचा विषय आहे की आपल्या पाल्याला नेमकं कुठं घेऊन जायचं आहे हे आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. आणि त्यामध्ये मुलांना घडवत असताना मुलांना घडवत असताना आई आणि वडील जे पालक आहेत या दोघांची एक वाक्यता असणं गरजेचं आहे. त्या दोघांच्या मध्ये ट्यून होणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांना यशस्वी करण्यासाठी हा महत्वाचा विषय आहे. जवाहर नवोदय विद्यालयामध्ये जेव्हा विद्यार्थ्याला प्रवेश मिळेल किंवा त्याची तयारी जेव्हा आपण करणार आहे तर यामध्ये मुलांना अभ्यासासाठी सेल्फ मोटिवेशन कसं मिळणार आहे किंवा जवाहर नवोदय विद्यालयामध्ये नेमकं त्या विद्यार्थ्याला काय मिळेल, तर पहिली गोष्ट स्वावलंबन हे त्या मुलाला त्याच्यामध्ये तिथं मिळणार आहे. स्वतःच सगळं स्वतःच करायचं आहे, स्वतःचं दप्तर व्यवस्थित ठेवायचं आहे, स्वतः डिसिप्लिनमध्ये राहायचं आहे. टीचर आहेतच, ते सर्व करत असतात, सिनियर स्टुडंट्स असतात, हे त्या मुलांना बरोबर घेऊन जात असतात, पण त्यामध्ये तो मुलगा स्वतःची कामं सगळी स्वतः करायला शिकणार आहे. स्पर्धेमध्ये आपली मुलं कुठंपर्यंत तयारी झालेली आहे त्यांची हे आपल्याला कळलं पाहिजे. त्यासाठी ह्या जवाहर नवोदयच्या एक्झामला मुलांनी बसणं गरजेचं आहे. बरं, याची फी किती आहे? शून्य रुपये. कोणत्याही प्रकारचं फी आपल्याला भरायची आवश्यकता नाही आणि आपण ऑनलाईन फॉर्म भरत असतो. ऑनलाईन फॉर्म कधी सुटतो याची माहिती मी ह्या प्रकाश चॅनलवर तुम्हाला देतच राहील. नेट थ्रू गव्हर्नमेंट सुद्धा हे सगळं पाठवत असतं. आपला पाल्य ज्या शाळेमध्ये आहे त्या शाळेमध्ये आपण थोडंसं टचमध्ये राहणं गरजेचं आहे. ते शिक्षक पण आपल्या मुलांच्यापर्यंत सांगत असतात. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे, सगळेच विषय महत्त्वाचे आहेत, तर महत्त्वाचा विषय असा आहे की ज्यांना वाटतं की आपल्या मुलांना मुलांनी यशस्वी बनावं, आपली मुलं घडावी, यासाठी पालकांनी शाळेमध्ये होत असणारी जी पालक मीटिंग आहे या पालक मीटिंगला आवर्जून उपस्थित राहणं गरजेचं आहे. कारण का, नेमका आपला पाल्य कुठेपर्यंत आहे, नेमकं अभ्यासाची परिस्थिती काय चाललेली आहे, हे सगळं पालकांना समजणं गरजेचं आहे. त्यामुळं शिक्षकांच्या संपर्कामध्ये, शाळेच्या संपर्कामध्ये पालकांनी आपल्या वेळेनुसार भेटणं अत्यंत गरजेचं आहे. पालक मीटिंग जेव्हा असते तेव्हा सुद्धा आपण जाणं अत्यंत गरजेचं आहे. मुलांना शिक्षक हा जो काही अभ्यासक्रम आहे, गेल्या वेळी मी सांगितलं मानसिक क्षमता चाचणी आहे, भाषा आहे, गणित आहे, या संदर्भातले सगळी इन्फॉर्मेशन, सगळी माहिती, सगळं शिक्षण शिक्षक मुलांना देत असतात. केवळ त्यांना शिकवून पुरेसं नाही, तर त्या मुलांनी परत त्याचं रियाज करणं गरजेचं आहे, रिव्हिजन करणं गरजेचं आहे, सराव करणं गरजेचं आहे. असाध्य ते साध्य अभ्यास कारणे हे जे संत तुकाराम महाराज सांगतायत याच्यावर थोडासा आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मुलांचं ध्येय आणि दिशा फिक्स करणं गरजेचं आहे, फोकस क्लिअर असणं गरजेचं आहे. ही परीक्षा विद्यार्थी एकदाच देऊ शकतो. पाचवीला परीक्षेला बसलेला पाल्य एकदाच ही एक्झाम देऊ शकतो त्याच्या आयुष्यामध्ये. त्यामुळे अतिशय महत्वाची परीक्षा आहे. ओ एम आर शीट जी आहे ती लिहिण्यासाठी मुलांना काळा किंवा निळा पेनाचा वापर करायचा आहे. जे काही पर्याय असतात त्याच्यामध्ये चार पर्याय आहेत, पैकी एक पर्याय रंगवाय पर्यायाला गोल करायचा आहे. परीक्षेच्या अगोदर नेमकी तयारी काय करायला पाहिजे, कशी करायला पाहिजे, या संदर्भातले अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला पाठवतच राहणार आहे. त्यामुळं तुम्ही ह्या चॅनलला डेली बेसिसवर भेट द्या. मी दिलेले जे काही छोटे छोटे टिप्स आहेत हे मुलांच्यावर आपण इम्प्लिमेंट करू शकतो. चांगली गोष्ट काय आहे या परीक्षेमध्ये, चुकीचं जर उत्तराला विद्यार्थ्यांना गोल करून रंगवलं तर त्याचं निगेटिव्ह मार्किंग नाहीये. निवडीनंतर जी काही कागदपत्र असतात ते कागदपत्र पालकांनी जे तयार करायचे आहेत, ज्याच्यामध्ये आपण फॉर्म भरत असताना कोणत्या कास्टमधून फॉर्म भरलेला आहे, ग्रामीण भरलेला आहे का शहरी भागातून भरलेला आहे, रहिवासी दाखला देणं गरजेचं आहे, जातीचा दाखला देणं गरजेचं आहे.
इथं महत्वाची एक टीप मला तुम्हाला सांगायची आहे. ग्रामीण भागातून जेव्हा विद्यार्थ्याचा फॉर्म भरला जातो तेव्हा तो विद्यार्थी इयत्ता तिसरी, इयत्ता चौथी आणि इयत्ता पाचवी शासन मान्यता प्राप्त शाळेमध्ये तो ग्रामीण भागात जर विद्यार्थी शिकत असेल तरच त्या विद्यार्थ्याला ग्रामीण भागातून गृहीत धरलं जातं. बऱ्याच वेळेला आम्ही बघतो की विद्यार्थी परीक्षेत पास झालेला आहे, नंबरात आलेला आहे, टॉपर आहे, पण फॉर्म भरताना चुकलेला आहे, जन्मतारीख चुकलेली आहे, आधार कार्ड अपडेट नाहीये, किंवा तो मुलगा आहे, मेल आहे आणि चुकून फिमेलला टिक झालेला आहे, नावाच्या स्पेलिंगमध्ये काहीतरी गडबड आहे. अशा कोणत्या तरी चुकांमुळं मुलांचं ऍडमिशन असून सुद्धा जातीचा दाखला असेल, रहिवासी दाखला असेल, तर हे जर नसेल तर त्या मुलांना प्रवेश मिळणार नाही. म्हणून विद्यार्थी परीक्षेमध्ये पास होईल, पालक म्हणून आपण नापास होऊ यासाठी आपल्याला दक्ष राहणं गरजेचं आहे. ग्रामीण भागामध्ये जेव्हा आपली मुलं शिकत असतात त्याचं प्रमाणपत्र आपल्याला मिळणं आवश्यक आहे. ते त्या त्या प्रसंगानुसार आम्ही तुम्हाला सांगत जाईल. अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा आहे की विद्यार्थी ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्याच जिल्ह्यामध्ये त्या विद्यार्थ्याला नवोदयला प्रवेश मिळू शकतो. दुसऱ्या जिल्ह्यातला विद्यार्थी दुसऱ्या कुठल्या तरी जिल्ह्यामध्ये त्यानं फॉर्म भरला तर त्याला प्रवेश मिळणार नाही. अपवादात्मक काय असू शकतं की काही पालक नोकरीनिमित्त, शासकीय नोकरीनिमित्त जर परगावी असतील, तिथलं जर पत्र दिलं तर ते ग्राह्य धरलं जातं. तर त्यामुळं मित्रांनो, मी जे सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं की एक महत्वाची टिप मी तुम्हाला देणार आहे. पालक आणि शिक्षक मुलांसाठी कष्ट घेत असतात. तुम्ही अनेक शिक्षकांना विचारा, जीवाचं रान करून त्या मुलांसाठी शिक्षक जीव ओतून त्या मुलांना शिकवत असतात. प्रत्येक वेळेला ते तयार असतात शिक्षक, सारस्वत नेहमी तयार असतात हे शिक्षक लोक. गरज असते पालक म्हणून आपण थोडंसं पुढाकार घेण्याची, इनिशिएटिव्ह आपण घ्यायला पाहिजे. महत्वाचा विषय मी सांगितलं होतं, एक महत्वाची टीप, आपण मुलांना काय प्रोव्हाइड करतो, याच बरोबर मुलं नेमकं काय विचार करतायत, सेल्फ टॉक काय करतायत, या संदर्भात आपल्याला कोणताही अंदाज येत नाही. त्यामुळं कृतश्च पुन्हा पुन्हा अभ्यासात आपल्या मुलांना ध्येयासाठी फोकस करणं गरजेचं आहे. मुलांना समजेल अशा पद्धतीनं, मुलांना आवडेल अशा पद्धतीनं education मध्ये आपल्याला पुढे घेऊन गेलं पाहिजे, ज्याला आपण एन एल पी टेक्निक म्हणतो. मुलांचा नेमकं प्रॉब्लेम कुठे आहे, मुलं नेमकं कुठं अडतायत, मुलं आपल्याशी या पद्धतीनं मोकळेपणाने बोलले पाहिजे, हा महत्वाचा विषय आहे. तर त्यामुळं जर आपण मुलांना बोलतं केलं, मुलांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर मात्र त्या विद्यार्थ्याला नक्की यश मिळू शकणार आहे. तर या संदर्भात माझ्या ह्या प्रकाश चॅनल काउन्सिलर हे जे काही आपलं चॅनल आहे prakashcounsellor, याच्यामध्ये मी मॅक्झिमम असे काही टिप्स तुम्हाला वेळोवेळी देत राहणार आहे. सगळे टिप्स मी एकदम देऊन काही होणार नाही. हा व्हिडिओ आपण परत परत बघणं गरजेचं आहे, समजून घेणं गरजेचं आहे. या पद्धतीचे अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी सातत्याने आणत राहणार आहे. त्यामुळं या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत हा मेसेज पोहोचू दे. शेवटी मी एवढाच सिद्धांत, एकच विषय सांगतो, दारिद्र्य नाशनम दानम. ही जी गोष्ट आहे, आपल्याला दारिद्र्य जर घालवायचं असेल तर आपल्याला दान करणं गरजेचं आहे. म्हणजे नेमकं काय करायचं, जे माझ्याकडे अवेलेबल आहे, जेव्हा काही चांगल्या गोष्टी आपण शेअर करायला लागतो, द्यायला लागतो, दुसऱ्यांना सांगायला लागतो, तेव्हा मला जे हवं आहे, मला जे पाहिजे ते मला मिळायला लागेल. हा आपल्या शास्त्रकारांनी, आपल्या संस्कृतीनं दिलेला खूप मोठा विचार आहे. त्यामुळे याही विषयावर आपण संबंधित एक दिवशी सविस्तर बोलणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.